आज सोळा मार्च दोन हजार पंचवीस. मित्रांनो, ही तारीख इतिहासात नोंद केली जाईल या तारखेची, कारण आज इतिहास घडला आहे. सर्वच खुश आहेत, कासेगावकर आणि सांगलीकर खुश आहेत, कारण त्यांच्या जिल्ह्याला आणि कासेगावाला एक हिंदकेसरीचा मान मिळाला आहे. आपण जर पाहिलं तर सांगली जिल्ह्यात एकही हिंदकेसरी मैदान नव्हतं आणि याच मैदानात नवीन नवीन विक्रमसुद्धा आज होत आहेत मित्रांनो, इतिहास होतोय. आज आपण पाहिलं तर एक अपराजित होता सुंदर कॉकटेल, जो प्रत्येक मैदानात गोलाचा मानकर हे एक नंबरचा मानकरसुद्धा होतोय, तोच आज गटालाच त्याची हार झाली मित्रांनो. आणि याच गटात एक इतिहास आपल्याला पाहायला मिळाला. गाण्या आणि सोन्या हे हीच गाडी मित्रांनो गेल्या वर्षी कॉकटेल आणि पिस्टनच्या गटात होती आणि त्यावेळी कॉकटेल आणि पिस्टननं टाकाटाकी निकाल घेतला होता आणि तेव्हा गाण्या आणि सोन्याची हार झाली होती. आणि कमबॅक म्हणजे काय हे आपण या गटामध्ये पाहू शकतो मित्रांनो. याच गाडीने सोन्या आणि गाण्याने कमबॅक करून स्वतःला सिद्ध केलं आहे आणि कॉकटेल आणि पिस्टनची हार झाली मित्रांनो. नक्कीच सोन्या आणि गाण्याचं अभिनंदन, जबरदस्त असा कमबॅक केला आहे आणि कॉकटेल आणि पिस्टन आगामी मैदानासाठी मग खूप खूप शुभेच्छा. खेळ म्हणल्या हारजीत होत असते मित्रांनो. याबद्दल तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून एक मित्रांनो, आज नक्कीच एक नवीन चेहरा आपल्याला पाहायला मिळेल, कारण जे जे मोठमोठे महारथ आहेत त्यांची कुठेतरी स- गटालाच हार होती या. बघूया नक्की कोण होते हिंद केसरीचा मानकरी. आज नक्कीच इतिहास घडेल असं मला तरी वाटतंय.